काल परवा गणपतीच्या मिरवणुकीमध्ये नथुराम गोडसे यांचा फोटो घेऊन काही युवक त्यांच्या घोषणा देत होते व त्यांचा फोटो असं दोन्ही हातात वर पकडून नाचत देखील होते. आता नथुराम गोडसे यांचा फोटो गणपतीच्या मिरवणुकीमध्ये कसा आणि त्यांच्या घोषणा गणपतीच्या मिरवणुकीत कशा, हा प्रश्न मीडियाला पडला. आणि मग मीडियानं संबंधित म्हणजे नथुराम गोडसेंच्या विचारधारेच्या आमदारांना, मंत्र्यांना याबद्दलची भूमिका विचारली. आता नथुराम गोडसेंच्या विचारधारेवर जी मंडळी आमदार झाली, मंत्री झाली, कॅबिनेट मंत्री झाली, यांना देखील युवकांनी हे केलेलं कृत्याचं उघडपणे समर्थन करता आलं नाही. याचाच अर्थ गोडसेंच्या विचारधारेचं उघडपणे समर्थन करता आलं नाही, हाच महात्मा गांधीजींच्या विचाराचा विजय आहे. आज महात्मा गांधीजींची जयंती आहे, त्या जयंतीच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा.